आणि आमच्या गावाला काय भेटवस्तू आली आहे आणि का बरं आली आहे ते तुम्हाला सांगणार आहे, म्हणून शेवट पण व्हिडिओ बघा. तर बघा, आमच्या गावात पूर आलतं. मग आम्हाला खूप क भरपूर लोकांकडनं, कारण की आम्ही जिथं राहतो ना वस्ती, तिथून आमची ती नदी जरा लांब आहे, त्यामुळं आमच्या इथं पूर म्हणजे आमच्या इथं घरात आलं नाही पूर, गावात पूर्ण पूर होतं. मग तरी पण आम्हाला भेटवस्तू प्रत्येक माणसाला, म्हणजे आमच्या गावातल्या प्रत्येक व्यक्तीला, प परिवाराला भेटलेली वस्तू आहे. आम्ही खूप वस्तू आले ते पण आम्ही घेतलो नाही, कारण की आमच्या इथं काय पाणी आलं नव्हतं, आमचं काय एवढं फार नुकसान झालं नाही. पण आमच्या गावात भरपूर जणांचं नुकसान झालं, त्यांना भेटू दे म्हणलं आम्ही, पण आम्हाला काहीसुद्धा नको म्हणलं. पण आम्हाला पूर्ण गाववाल्यांना, पूर्ण परिवाराला भेटवस्तू भेटली आहे. आणि ते ते द्यायला ते आम्हाला बळच म्हणून घ्या घ्या म्हणल्यानंतर आम्ही घेतलेलं आहे. आणि काय भेटलं आहे ते पण तुम्हाला दाखवायचं आहे, सांगायचं आहे. तर चला मग दाखवते. तर बघा काय भेटलं आहे आम्हाला, तर तुम्हाला दाखवते. हे असे दोन टावेल भेटलेत मला. एक टावेल आम्ही वापरायला काढला आहे आणि हे मच्छरदाणी हे पण भेटलं आहे आम्हाला. आणि पावडर, निरमा पावडर, आणि हे चार साबण भेटलेत. आणि बघा हे दोन साबण कपड्याची, आणि हे ब्रश, ह्याच्यापेक्षा छोटेसुद्धा एकदम छोट्या बाळांसाठी दोन भेटले होते. हे टावेल, हे मच्छरदाणी, निरमा पावडर, हे चार साबण आणि हे कपड्याचे साबण, हे दोन हे दोन भेटलेत आम्हाला. आणि ब्रश दात घासाची, आणि खूप मोठं कोलगेट, कमीत कमी तीन चार महिने तर जाईल एवढं. आणि हे नखं काढायचं, हे दोन भेटलेत, एक आम्ही वापरायला काढलो. आणि हे दोन मग, आणि ही बकेट, हे दोन मग, हे दोन, एक बकेट, दोन बकेट भेटलेत, बकेट पण दोन भेटलेत, आम्ही वापरायला काढलो. आणि दोन ही मग. तर बघा कोण पाठवलं ते तुम्हाला सांगते. तर आम्हाला हे रिलायन्सवाल्याने पाठवलं आहे आम्हाला, आमच्या प्रत्येक गावावाल्यांना, प्रत्येक माणसाला पाठवलेलं आहे. तर बघा त्यांची खूप मेहरबानगी आणि त्यांना खूप कोटी कोटी धन्यवाद, त्यांनी आमच्यासाठी एवढं पाठवलेलं आहे. प्रत्येक माणसाला त्यांनी प्रत्येकाच्या घरी हे भेटवस्तू दिलेली आहे. दिवाळीच्या अगोदर आम्हाला हे सगळं भेटलेलं आहे आणि आता तुम्हाला मी दाखवलेलं आहे की एवढं आम्हाला भेटलेलं आहे त्यांच्याकडनं. तर मी खूप त्यांची धन्यवाद आहे, त्यांनी आम्हाला एवढं सगळ्यांना, सगळं आमच्या पूर्ण गावावाल्यांना भेटलेलं हे सगळं. तर बघा तुम्हाला कसं वाटलं आणि सांगा मग कमेंट करून, हे आम्हाला एवढी भेटवस्तू भेटली त्यांच्याकडनं.